निश्चितपणे प्रभाग क्रमांक सतरा मधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझं नम्र निवेदन आहे की आपल्या प्रभागातनं त्या ठिकाणी अ मधनं श्री प्रेम संतोष कसबे, त्याचबरोबर ब मधनं सौभाग्यवती अंजुम इम्तियाज मोमीन, त्याचबरोबर क मधनं स्वाती तुषार गोफणे आणि ड मधनं समीर अण्णा तुपे हे या ठिकाणी मशाल या चिन्हावर ही निवडणूक लढवत आहेत. या प्रभागातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्र निवेदन आहे की आपण सर्वांनी यांच्या मशालीच्या समोरचं बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने आपला नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी आपण सर्वांनी द्यावं, अशा नम्र आवाहन मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना करतो.
निष्ठावंत सैनिक आहे. विकास कामं या भागाची घडवायची असतील तर असा कडवा शिवसैनिक वेचार उमेदवार.
माझं इतकंच म्हणणं आहे की चांगल्या वृत्तीची लोक आता राजकारणात जर टिकवायची असतील आणि लोकांना जर संदेश द्यायचा असेल तर लोकांनी आता त्या ठिकाणी निर्णय घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं मतदान करणं सुद्धा गरजेचं आहे. कारण चांगली लोक जर त्या ठिकाणी निवडून नाही आली, चांगली लोक जर राजकारणात त्या ठिकाणी नाही राहिली तर चांगल्या गोष्टीची अपेक्षा मग सर्वसामान्य माणूस करू शकणार नाही.